या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. आमदार आपल्या भेटीला उपक्रमातून देवेंद्र कोठेंनी सोडवल्या जनतेच्या अडचणी. मतदारसंघातील समस्यांच्या सोडवणुकीसाठी पुढाकार, नागरिकांनी केलं कौतुक. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी स्तुत्य पुढाकार घेत आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाअंतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी एकता नगर, कर्णिक नगर, पद्मनगर सोसायटी तसेच परिसरातील नागरिकांच्या भेटी घेऊन समस्या जाणून घेत या समस्यांच्या सोडवणुकीसाठी कारवाई सुरू केली. आमदार देवेंद्र कोठे यांच्या या पुढाकाराचं नागरिकांनी कौतुक केलं. विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवडून आल्यानंतर देवेंद्र कोठे यांनी देवयज्ञ हा जनता दरबार नियमितपणे भरवत नागरिकांच्या समस्या सोडवण्यास प्रारंभ केला. याचा पुढचा टप्पा म्हणून देवयज्ञबरोबरच आता आमदार आपल्या भेटीला या उपक्रमातून नागरिकांना आमदार देवेंद्र कोठे यांना थेट भेटून विकास कामांच्या मागण्यांची निवेदनं सादर करता येणार आहेत. एकता नगर सभागृहात आयोजित या उपक्रम प्रसंगी कर्णिकनगर भाग 1 ते 3, एकता नगर व पद्मनगर येथील नागरिकांच्या भेटी घेत भागातील महिलांच्या, ज्येष्ठांच्या समस्या जाणून घेतल्या. शासकीय कर्मचाऱ्यांच्या या वसाहतींना प्रामुख्याने भेडसावणाऱ्या शर्तभंग, B2 हस्तांतरण यासारखे सोसायटीचे प्रश्न शासन दरबारी पाठपुरावा करून सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचा शब्द आमदार कोठे यांनी दिला. या भागातील रस्ते, ड्रेनेज, लाईट, उद्यानं, त्याचसोबत परिवहन सेवेबाबतची नागरिकांची निवेदनं स्वीकारली आणि प्राधान्यानं विकास कामांसाठी निधी देऊन भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. श्री आदिशक्ती देवी मंदिर आणि परिसराची आमदार कोठे यांनी नागरिकांच्या सोबत जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. याशिवाय आमदार देवेंद्र कोठे यांनी पद्मनगर क्रीडांगण येथे भेट देऊन येथील बास्केटबॉल मैदानाची पाहणी करून संबंधित प्रशिक्षक, खेळाडूंचं म्हणणं ऐकून घेतलं. त्याचबरोबर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. बास्केटबॉल मैदानाच्या दुरुस्ती तसेच सुविधांसाठी निधीची पूर्तता करण्याचं व संबंधित क्रीडा अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून कामे तात्काळ मार्गी लावण्याची तसेच वॉकिंग ट्रॅक आणि मैदानातील इतर दुरुस्ती लवकरात लवकर पूर्ण करून देण्याची ग्वाही दिली. यानंतर क्षेत्रभेटीचा भाग म्हणून वज्रेश्वरी नगर येथे गेले असता आमदार देवेंद्र कोठे यांनी माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. विविध विषयांवर डोंगरे यांच्याशी चर्चा करून या भागातील माता भगिनींशी देखील आमदार कोठे यांनी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या आणि समस्यांचं निवारण लवकरात लवकर होईल असं नागरिकांना आश्वस्त केलं. आमदार आपल्या भेटीला या उपक्रमाप्रसंगी माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, माजी नगरसेवक मेघना तेमूल, रामेश्वरी बिरू, गुरुशांत धुत्तरगावकर, भाजपा शहर चिटणीस बजरंग कुलकर्णी, नागेश सरगम, सुरेश चिक्काळी, दत्तात्रय पोसा, भीमाशंकर जवळे, धनराज जानकर, बंटी क्षीरसागर, एकता नगर सोसायटी चेअरमन विष्णू माने, सचिव हेने, अंबादास इंदापुरे, शशिकला कसपटे, रमेश माने, नंदकुमार बंडगर, अजय कुलकर्णी, कर्णिक नगर सोसायटी चेअरमन धावरू राठोड, तुळशीदास जाधव, राजा जोशी जोगधनकर, पद्मनगर सोसायटीचे ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास दिड्डी, अनिल देसाई, राहुल उपाध्ये, सुनील देसाई, ज्ञानेश्वर गवते, शिवा संघा, प्रभाकर यादगिरी, श्रीशैल शेळे, काशीनाथ मोगली, प्रसन्न जौंजाळ, नामदेव जौंजाळ, राजेश चौरे, रामचंद्र गवते, नरेंद्र मिसालूल तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार आपल्या भेटीला उपक्रम राहणार नियमित. देवयज्ञ या जनता दरबाराबरोबरच आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम नियमितपणे सुरू राहणार आहे. या उपक्रमातून मतदारसंघातील नागरिकांच्या परिसरात जाऊन तेथील अडचणी प्रत्यक्ष जाणून घेऊन त्या सोडवण्यावर भर देण्यात येईल. देवेंद्र कोठे, आमदार, शहर मध्य.
विश्वास ठेवत शहर मध्य या मतदारसंघात माझ्यासारख्या तरुणाला 1,10,850 इतके ऐतिहासिक मतदान करून निवडून दिलं, यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आमदार झाल्यानंतर निश्चितच लोकांची अपेक्षा आहे, कारण का देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि सत्ताधारी पक्षाचा आमदार आपल्या शहर मध्याला झाल्यामुळं आपल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले मूलभूत सुविधा असतील, गृहनिर्माण संस्थेचे कामं असतील, हे शासन दरबारातनं निकाली लागावेत याची नागरिकांकडून अपेक्षा आहे, याची मला देखील जाणीव आहे. म्हणून मी पहिल्याच अधिवेशनात जे नागपूरला झालं त्या सोलापूरचा जो पाणी पुरवठा ज्वलंत प्रश्न आहे की आपल्याला आपल्यातनं एकदा पाणी येतं आणि दुहेरी पाईपलाईनचं काम लवकर पूर्ण व्हावं म्हणून मी अधिवेशनात आवाज उठवला. कर्तृत्ववान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमात हा प्रोग्राम घेतला आणि सोलापूर महानगरपालिकेचे अडकलेले 89 कोटी रुपये त्यांनी 8 दिवसात वितरित करून दिले. आज दुहेरी पाईपलाईनचं 110 किलोमीटर पैकी जवळपास 108 किलोमीटरचं पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. महिन्याभरात ज्यावेळेस हे पाईपलाईनचं काम पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला आठवड्यात किमान 2 वेळा पाणी येणार आहे. आणि जे पाकणी जलशुद्धीकरण केंद्राचं जे पाणी उजनीवरनं आल्यानंतर ते जे फिल्टर करायची प्रक्रिया आहे त्याचं प्लांटचं काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला किमान 1 दिवस आड पाणी पुरवठा होणार आहे. म्हणजे जे 10-15 वर्ष सोलापूर शहर पाण्यापासून वंचित होतं ते निश्चितच पाण्याचा प्रश्न आपण निकाली काढू हा शब्द मी आपल्याला जबाबदारीने देतो. त्यानंतर सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयासाठी 15 कोटी रुपयाची MRI machine सुद्धा आपण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील त्यांच्याकडनं मंजूर करून घेतो. त्यांनी सकारात्मक पाठिंबा या मागणीला दिलेला आहे. आपल्याला लागूनच असलेल्या अक्कलकोट रोड MIDC आणि आपल्याच मतदारसंघातल्या होटगी रोड औद्योगिक वसाहत हे मागच्या 35-40 वर्षापासून तिथं मूलभूत सुविधा म्हणजे रस्ते नाही आहेत, ड्रेनेज नाही आहेत, त्यांना पाणी मिळत नाही. या सगळ्या कामांसाठी आपण मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली की आमची महापालिका आर्थिक व्यवस्था नाजूक आहे, महापालिका एकाच वेळी या MIDC मध्ये काम करू शकणार नाही, या MIDC शहरी भागात येतात. ही बाब साहेबांना सांगितल्यानंतर त्यांनी जवळपास त्या दोन्ही MIDC ला 40 कोटी रुपयाची निधी देण्याची तयारी दर्शवलेली आहे. त्यातनं हे MIDCचा परिसर निश्चितच विकसित होणार आहे.
आमदार म्हणून झाल्यानंतर ना सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण निश्चितच भेटतो, परंतु काही नागरिकांना आमदारांना स्वतः भेटून आपल्या समस्या सांगाव्याशा वाटतात. परंतु आमदार म्हणून आम्ही शहरात वेगवेगळ्या कार्यक्रमांना उपस्थित राहताना असो, मुंबईला कामानिमित्त असताना नागरिकांची भेट होत नाही. त्यावेळेस मी एक निर्णय घेतला की आठवड्यातनं एक दिवस देवयज्ञ आपल्या सेवेशी म्हणून आपण एक जनता दरबारची प्रक्रिया आपल्या संपर्क कार्यालयात राबवली. ती मागच्या 100 दिवसात आपण 7 वेळा राबवलेली आहे. आणि फक्त लोक येऊन निवेदन देतात असं नाही, तर त्याचा सातत्याने संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित फोन करणं असेल, शिफारस पत्र देणं असेल, त्या कार्यालयाशी पत्र व्यवहार करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्राधान्यक्रमाने करतो. ते कामं निकाली लागतात की याची आपल्या संपर्क कार्यालयातली टीम फॉलोअप घेत असते. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळात हा सकारात्मक बदल आपल्याला दिसेल. मी अभिमानाने सांगतो की मी असा आमदार आहे की मी स्वतःहून आमच्या पक्षातील नगरसेवकांना, पदाधिकाऱ्यांना किंवा नागरिकांना विचारतोय की तुमच्या भागात काय कामं करायची आहेत सांगा, तुम्हाला कुठली कामं अपेक्षित आहेत तुम्ही सांगा. आज बजरंग काका कुलकर्णी या ठिकाणी चिटणीस म्हणून पक्षात काम करतात. नगरसेवकांना आम्ही विचारलं, मी त्यांना विचारलं की काका तुम्हाला काय काम हवंय, त्यांनी पावन गणपती जवळचा सिंधू हाईट्सकडे जाणारा मुख्य रस्ता असेल, श्रीकृष्ण डेअरीपासून खाली बागळे यांच्या घरापर्यंत जाणारा रस्ता असेल, काही आंतर्गत रस्ते असेल, हे कामं त्यांनी सुचवलेली आहेत. काही बिर्रू मेंबरनी ऑलरेडी मला वाटतं चिल्ड्रन्स पार्क पासून पद्मानगरपर्यंतचा रस्ता त्यांनी 15 लाख रुपयाचा मंजूर केलेला आहे. अशी सगळी कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण करतोय. तुमच्याशी संवाद साधल्यानंतर मग आज आपल्या तिन्ही सोसायटीचे जे मला निवेदन आले, हे सर्व कामं करून देण्याची जबाबदारी मी स्वीकारतोय. परंतु ही सगळी कामं करताना या कामाचं प्राधान्यक्रम तुम्हाला ठरवून द्यावं लागेल. आता उदाहरणार्थ तुम्ही रस्ते करायचं मागणी करताय आणि तुम्ही ड्रेनेजची कामही सुचवलेली आहेत, ह्या दोन्ही कामं काय एकाच वेळी होणं शक्य नाही. जर खरोखरच ड्रेनेजची अडचण असेल तर आपण ती बदलूयात, अन्यथा त्या ड्रेनेज लाईनला मशिनरी लावून साफ करून घेणे असेल, त्याच्या चेंबरच्या दुरुस्ती करून घेणे असतील आणि मग त्या ठिकाणी नवीन रस्ता करणे असेल, ह्या गोष्टी आपल्याला त्वरित करता येतील. आणि जर ड्रेनेज लाईन बदलूनच पाहिजे असेल तर पहिला निधी आपल्याला ड्रेनेजला द्यावा लागेल आणि पुढच्या वर्षाच्या बजेटमध्ये आपल्याला तो रस्त्यासाठी द्यावा लागेल. आणि जिथं ड्रेनेजचं खोदकाम होणार नाही त्या ठिकाणचे मात्र मॅक्झिमम रस्ते मी सन 24-25 आणि 25-26च्या बजेटमध्ये मंजूर करून देतो, हा शब्द आपल्याला जबाबदारी देतो. त्याचबरोबर आपल्या इकडचे जे त्रिभुवनी दत्त समाजसेवी संस्था आहे त्यांनी सुद्धा शिखर व दत्त मंदिराच्या सुशोभीकरणासाठीची निधी मागितलेली आहे. शासनाच्या धोरणानुसार शिखर बांधणीसाठी आपल्याला निधी देता येत नाही, परंतु सभा मंडप जे असतं मंदिरासमोरचं त्याला आपण निश्चित निधी उपलब्ध करून देऊ. त्याचा काही सुशोभीकरण असेल, फरशीकरण असेल, वॉल कंपाऊंड असेल, याला देखील आपण आपली निधी उपलब्ध करून देऊयात. आणि आपल्या उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयाने पत्र्याच्या शेडमध्ये असल्या निमित्त नवीन सभा मंडप व समाज मंदिर मागणीचं पत्र त्यांनी दिलेलं आहे. जर सोसायटी यासाठी जागा उपलब्ध करून देणार असेल तर याला 10 एक लाख रुपयाचा मी निधी उपलब्ध करून देण्याचा शब्द आपल्याला आजच्या या बैठकीतनं निश्चितच देतोय. हे मूलभूत सुविधेची कामं जे तुम्ही रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या आपण निश्चितच करूया. आताच या बैठकीला येताना पद्मानगरच्या क्रीडांगणालाही मी जाऊन आलो. तिकडच्या क्रीडापटूंनी मला सांगितलं की त्यांचं देखील नूतनीकरण झालं पाहिजे. त्यांनी जवळपास 10 ते 15 लाख रुपयाची कामं सुचवलेली आहेत. त्याही कामाला जे प्रायोरिटी बेसिसवरती आहेत ते आपण निश्चितच त्यांना याच बजेटमध्ये मंजूर करून देत आहोत हे करून. आणि याच्या व्यतिरिक्त आता तिन्ही सोसायटींना जे काही कॉमन विषय कर्णिक नगरच्या की शर्तबंदीच्या बाबतीतला असो, B2च्या बाबतीत असो, तर मी जबाबदारीने सांगतोय की आपल्या शहर मध्य मतदारसंघातील
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मनी येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.